दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आपल्या जीवनामध्ये बऱ्याच गोष्टी ज्या आपण शिकतो, आपल्याला समजतात, ते आपल्या जुन्या लोकांकडून समजतात. म्हणजे ते घरातलं काम कसं करावं किंवा बागेची देखभाल कशी करावी, जेवण कसं बनवावं, अगदी लोणचं कसं बनवावं, ह्या सर्व गोष्टी, लोणचं कसं बनवावं हे ते सगळं आजीपासून आलेलं असतं. आजीने आईला शिकवलेलं असतं, आई आपल्याला शिकवते. आणि अशा प्रकारे ह्या गोष्टी परंपरागत एकापासून दुसऱ्याला, दुसऱ्यापासून तिसऱ्याला असा येत असतात किंवा ते समजवत असतात. मी बऱ्याच वेळेस पूर्वी काही ठिकाणी सेमिनारला जात असो आणि त्याबरोबर मग कधीतरी जेवणाच्या वेळेस किंवा आमचे रूम पार्टनर, एका रूममध्ये कधी कधी तीन तीन चार चार जण असे असायचे, मोठ्या रूम्स असायच्या. आणि अशा वेळेस आम्ही एकमेकाबरोबर चर्चा करायचो आणि त्यावेळेस असं लोक सांगायचे की ते ख्रिस्ताकडे कसे आले, ते विश्वासणारे कसे बनले आणि मग एकमेकाचा ते अनुभव सांगायचे. आणि प्रत्येक वेळेस असं दिसायचं की ह्यांना कोणीतरी ख्रिस्ताकडे आणलं आहे. मग ते त्यांचे आई वडील असतील किंवा संडे स्कूल शिक्षक असतील किंवा पाळक असतील किंवा त्यांचे मित्र असतील किंवा इतर कोणीतरी असेल, ह्यांच्याकडून त्यांना हे वचन मिळालेलं होतं आणि मग त्यांना त्यांचा फायदा झाला. तीमथ्याला पत्र जे पौलाने लिहिलं ते ज्यावेळेस आपण वाचतो त्यावेळेस आपल्याला असं समजतं की तीमथ्यावर सुद्धा त्याच्या आजीचा, त्याच्या आईचा आणि पावलाच्या शिक्षणाचा प्रभाव होता आणि त्यामुळे तो विश्वासामध्ये वाढला गेला. विश्वासणारे म्हणजे पूर्वी मंडळीमधील वयस्कर लोक ज्यांना चांगलं शिक्षण मिळालं आहे, धार्मिक अशा प्रकारचे होते. परंतु आजच्या जगामध्ये ही जबाबदारी आपल्या प्रत्येकावर आहे. ज्याला विश्वासाचा अनुभव मिळाला आहे, देवाच्या वचनाचा अनुभव मिळालेला आहे, तारणाचा अनुभव मिळालेला आहे, या प्रत्येकाची ही जबाबदारी आहे की आपण हे वचन इतरांना सांगायला पाहिजे, इतरांना कळवायला पाहिजे. ही जी साखळी तयार झालेली आहे, ह्या साखळीचा आपण एक भाग आहोत आणि ती जबाबदारी आपल्याला पार पाडायची आहे. ही साखळी जी आहे ही ख्रिस्तापासून सुरुवात होते आणि आपल्यापर्यंत ती येते. वचन, विश्वास जो आपला आहे, आपली साक्ष जी आहे ही इतरांपर्यंत पोचवा, म्हणजे ती पुढच्या पिढीला मग समजेल. शुभवार्ता जी आहे ही आपण इतरांना नेहमी सांगितली पाहिजे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, तीमथ्याला दुसरे पत्र ह्याचा दुसरा अध्याय दुसरं वचन.
Second Timothy chapter 2 and verse 2. ज्या गोष्टी तू पुष्कळ साक्षांसमोर मजपासून ऐकल्या, त्या इतरांना शिकवण्यास योग्य अशा विश्वासू मनुष्यास सोपवून दे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.